नमस्कार सर्व पत्रकार बांधवांचे सर्वप्रथम मी महाविकास आघाडीतर्फे हार्दिक स्वागत करतो <coughs> आज विषय म्हणजे निवडणूक झाल्यानंतर सर्व जनतेचे आभार मानणे तुमचे आभार मानणे यासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली होती खरं जे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी अपेक्षेपेक्षा जास्ती जीवापाड मेहनत घेतली आणि त्याला तेवढीच तोडीस तोड साथ सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ने दिली आता निकाल लागल्यामुळे आम्ही जो निकाल लागला आहे तो मान्य केलेला आहे परंतु तो मान्य करण्यापूर्वी मनात एक शंका आहेच की महाराष्ट्राचा निकाल पाहता ई वेम मशीनवर सगळ्यांची शंका आहे आणि ते शंकास्पद आहेच तर त्या दृष्टीने तो जरी शंका असली तरीसुद्धा आम्ही लागलेला निकाल हा मान्य करतो स्वीकारतो आणि यापुढेसुद्धा आम्ही कार्यकर्त्यांसाठी असेच प्रयत्न करत राहणार आहे आजपर्यंत कार्यकर्ते आम माझ्यासाठी आणि आमच्यासाठी राबले आता पुढे येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुका राहणार आहे जसे जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील त्यासाठी सुद्धा आम्ही तेवढ्याच मेहनतीने प्रयत्न करणार आहोत आणि हा टेम्पो असाच टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत की जेणेकरून या कार्यकर्त्यांच्या का निवडणुकासुद्धा यशस्वीपणे पार पडाव्यात याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहणार आहोत आणि ज्या ज्या ज्ञात अज्ञातांनी आम्हाला या निवडणूक काळामध्ये मदत केलेली तन मन धनाने ते राबलेले त्या सर्वांचे मी आभारी व्यक्त करतो